मिरजे धाडस सामाजिक संस्थेकडून चंद्रकांत मैगुरे आणि पदाधिकाऱ्यांचा जाहीर सत्कार गद्दार आणि शिवसेनिक कार्यालय पाडले शहरातील अतिक्रमण काढण्याची महापालिकेला मागणी शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी केली आहे शिवसेना उद्धव ठाकरे गडाचे शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे यांनी शिवसेनेची मालकी जागा असल्याचे दावा करत पत्र्याचे शेड मारून शिवसेना संपर्क कार्यालय उभे हो करण्यास सुरुवात केली होती या जागेवर हक्क बजावत शिवसेना एकनाथ शिंदे गडाचे शहर प्रमुख किरण सिंग राजपूत यांनी हे शेड अनधिकृत असून महापालिका प्रशासनाने काढून टाकावे अशी तक्रार केली होती यावेळी चंद्रकांत मैगुरे आणि शिवसेना विरोध केला पण महापालिका उपायुक्त उपाय आयुक्त यांनी मोठा पोलीस बंदोबस्त घेऊन जेसीपीने हे पत्र्याचे शेड काढून शिवसेना उद्धव ठाकरे गडाच्या पदाधिकाऱ्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते या घटनेची दखल उद्धव ठाकरे शिवसेना पक्षाचे वरिष्ठ नेत्यांनी घेतली असून आज धाडस सामाजिक संघटनाकडून चंद्रकांत मैगुरे युनुस चाबुक स्वार शकिल पिरजादे यांचा सत्कार केला आहे महापालिकेने ज्या पद्धतीने शिवसेना कार्यालयाचे शेड अतिक्रमण ठरवून काढले त्याचप्रमाणे मिरज शहरातील अतिक्रमण महापालिका प्रशासनाने काढावे अशी मागणी चंद्रकांत मैगुरे यांनी केली आहे आज सकाळीच मला शरददादा कोळी धाड संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांचा मला फोन आला बाबा चंद्रकांत मैगुरे म्हणून म्हणजे कोण नि एक जा जा ते कडवट शिवसैनिक आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीशी खंबीरपणे एक शिवसेनेचं कार्यालय उभा करत असताना ज्या गद्दार जे आपलं कार्यालय पाडायचा प्रयत्न केला आणि पाडलं आणि जे प्रशासन त्यांच्या पाठीशी जेव्हा अतिक्रमण म्हणून आपलं कार्यालय काढलं ते तृतीचं कृत्य केलं आणि हे सर्वसामान्य जनतेला कळालं म्हणून या ठिकाणी जे काय माझ्या बरोबर हे सर्व शिवसैनिक आमच्या बरोबर होते त्या सर्व शिवसैनिकांचं प्रथम मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतो असं जर शिवसेनेच्या पाठीशी राहून आपण शिवसेनेचं से नाव मोठं करूया आणि येणाऱ्या काळामध्ये या धाडस संघटना पण आमच्या बरोबरी आहे असं मी त्यांना विनंती घेतो म्हणजे आव्हान करतो आणि त्यांच्या पाठीशी आम्ही आहे आणि ते आमच्या पाठीशी राहू दे एवढं या ठिकाणी सांगतो पुढची भूमिका काय आमची चर्चा झालेली आहे जिल्हाध्यक्ष असू दे प्रमुख नितीनजी बानगुळे पाटील सर असू दे बाकीचे आमच्या मेरज शहरातील सर्व नेते असू दे शरद दादा कोळी असू दे त्यांच्या सर्व सर्वांच्याकडनं आमचं चर्चा झालेली आहे की येणाऱ्या काळामध्ये जे आपलं शिवसेनेचं जे कार्यालय पाडलेलं आहे त्याच ठिकाणी आपल्या जा जाग्यावर शिवसेनेचं कार्यालय केलं जाईल शंभर टक्के होणार आणि जसं आपलं कार्यालय पोलीस प्रशासन आणि महानगरपालिकेनं जसं पाडलेलं आहे त्याच पद्धतीनं मेरज शहरातील सर्व अतिक्रमण काढ काढण्याचं काम हे त्यांनी करावं असं मी त्यांना काल पण बोललो आहे आणि आज पण बोलणार आहे काल जे प्रशासनाकडून शिवसेनामध्ये दूट बांधण्याचं काम करण्यात आला आणि जे घडलं त्याचं आम्ही धाडस सामाजिक संघटना म्हणून तर्फे मी मोहसिन खान सलीम मुल्ला सांगली जिल्हा कार्याध्यक्ष धाडस सामाजिक संघटना याचा जाहीर जा निषेध करतो काल जे प्रशासना प्रशासनाचा वापर करून सत्तेचा गैरवापर करून आमच्या सहकार्यांना पदाधिका तालुका प्रमुखांना सगळ्यांना जे त्रास देण्याचं काम केलं आहे त्याचा मी जाहीर कडकडीत निषेध करतो आणि सदैव धाडस सामाजिक संघटना माननीय श्री शरददादा खोली साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदैव शिवसेनेत समोर राहो आणि याचा यांच्या जा, जा, समर्थनात आम्ही राहू सबस्क्राइब करा तीचा सागर न्यूज शेजरी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या सारे अपडेट्स येत